आपण आता ह्या वड्या आहेत ना, ह्या कापून घेत आहोत. नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण रक्षाबंधन स्पेशल बर्फी करणार आहोत आणि तीही घरात उपलब्ध असलेल्या साहित्यापासून अगदी enovativ, अतिशय सुंदर दिसायलाही आणि चवीलाही तेवढीच खूप छान अशी रेसिपी आपण आज करत आहोत बर्फी. तर ती कशी करायची अवश्य पहा. पहा, आपणाला अगदी कमी साहित्य लागणार आहे. एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी आपण दूध घेतलेलं आहे आणि पहा पाऊण वाटी साखर आहे, म्हणजे छोटी वाटी आपण साखर घेतलेला आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी आपण हे ड्रायफ्रूटचे काप करून घेतलेले आहेत. आणि पहा अगदी 4 चमचे आपण हे तूप घेतलेलं आहे. हे आपण ड्रायफ्रूटचे काप घेतलेले आहेत. आता प्रथम आपण काय करायचं आहे, हे पीठ आहे ना गव्हाचं, हे एका भांड्यात काढून घेत आहोत. पहा, आता याच्यामध्ये आपणाला हे दूध घालायचं आहे. थोडं थोडं दूध घालत आपण जायचं आहे. पहा अजून थोडंसं आपण घालत आहे. मला हे असं एकजीव करून घ्यायचं व्यवस्थित अगदी. पहा छान असं हे झालेलं आहे. जवळपास आपणाला 1.5 वाटी दूध लागलेलं आहे. आता आपण पुढची प्रोसेस करत आहोत. गॅसवर पहा आपण कढई ठेवलेली आहे आणि याच्यात आपण तूप घालत आहोत. तूप आपलं गरम होत आहे.
तूप आपलं गरम होत आहे तोपर्यंत आपण एका भांड्यात ही साखर घेतलेली आहे. साखर बुडेल इतपत आपण आता ह्याच्यात पाणी घालत आहोत आणि हे गॅसवर ठेवून आपण तोपर्यंत वितळून घ्यायचं आहे. पहा, आपण हे गॅसवर वितळण्यासाठी ठेवलेलं आहे साखर. पहा, तूप आपलं गरम झालेलं आहे. आता याच्यात आपण हे जे गव्हाचं पीठ दुधामध्ये भिजवून घेतलं ना व्यवस्थित, ते आता घालणार आहोत. पहा, आता आपण पहा हे जे पीठ तुपात आपण घातलेलं आहे ना, आता एकसारखं आपण हे हलवत राहणार आहोत. अगदी एकसारखं हलवायचं आहे, म्हणजे याच्यात गुठळ्या होणार नाहीत, अजिबात गुठळ्या होतच नाही आहेत आणि होणारही नाही आहेत. त्यामुळे एकसारखं हलवत राहायचं आहे. आणि पहा नंतर काय होतं याचा मग घट्ट असा गोळा होत जातो. पहा, तुम्हाला दिसत असेल कढईला तूप सुटलेलं आहे आणि याचा घट्ट असा गोळा बनलेला आहे. अजून आपल्याला 5 मिनिट अशाच पद्धतीने ही प्रोसेस करायची आहे. पीठ अगदी व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आपण जी साखर वितळून घेतली होती ना, ती आता साखर आपण वितळून घेतलेली आपण याच्यामध्ये घालत आहोत. पहा, आणि परत आपण हलवून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि याच्यात आपण ही वेलची घालत आहोत, पहा, वेलची पावडर. आता हे छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपण जेव्हा पाक घालतो ना तेव्हा मग हे कढईला थोडंसं पीठ चिकटण्याची शक्यता असते, त्यामुळे आता आपण काय करायचं, एकसारखं आता हे हलवत राहायचं आहे. जोपर्यंत याचा घट्ट गोळा होत नाही ना तोपर्यंत आपण हे अशा पद्धतीनं हलवायचं आहे. अगदी ही जी वडी आहे ना किंवा ही बर्फी तुम्ही काही बोला, अतिशय छान असे होते, चवीला अतिशय अप्रतिम लागते, खूपच टेस्टी, अगदी तोंडाला चव येते म्हणतो ना, अगदी इतकी सुंदर अशी वडी लागते.
पहा, साखर लगेच याच्यात पहा कशी खेचून घेतली.
त्यामुळे तुम्ही जरूर अशी माझ्या पद्धतीने एकदा वडी जरूर करून पहा आणि यानंतर मला सांगा की तुमची वडी कशी झाली. पहा, याचा छान घट्ट असा गोळा झालेला आहे तयार. पहा, आता आपण गॅस जो आहे ना तो बंद करत आहोत आणि एका ताटाला तूप लावून आपण आता हे काढून घेत आहोत. पहा, ताटाला आपण हे तूप लावून घेत आहे. पहा, हाताने आपल्याला अगदी हे सहज थापता येतं. याच्यावर आपण हे ड्रायफ्रूट घालत आहोत. पहा, तुम्हाला हवा त्या आकारात म्हणजे तुम्ही ड्रायफ्रूट कापून घेतलं तरी चालेल. आपण आता याच्या वड्या काढून घेत आहोत. पहा, वड्या पाडत आहोत आपण याच्या. उभे आणि आडवे असे आपण काप देत आहोत. पहा, आता हे थंड सेट झाल्यानंतर आपण काढणार आहोत. पहा, अगदी अप्रतिम, अतिशय छान अशा झालेल्या आहेत. पहा.
पहा, वडी आपली सेट झालेली आहे. आपण काढूया. पहा, खूप छान, खूप सुंदर अशी झालेली आहे. पहा, खूप सुरेख, खूप छान अशी झालेली आहे. पहा, खूप सुरेख, अगदी अप्रतिम अशा आपल्या सगळ्याच वड्या तयार झालेल्या आहेत. अगदी अप्रतिम. पहा, किती सुंदर अशा झालेल्या आहेत आणि चवीला तर अतिशय अप्रतिम, खूपच छान अशा लागतात त्या. अगदी सुंदर, अगदी enovativ. पहा, मोडून दाखवते अगदी खूपच अगदी छान, खूप सुंदर, अगदी हलकी झाली आतून. पहा, तूप आणि दूधच आहे, आपण अजिबात पाणी वापरलेलं नाही, त्यामुळे अतिशय सुंदर अशा आपल्या ह्या वड्या तयार झालेल्या आहेत. वा, अगदी अप्रतिमच, खूपच छान. पहा, खाऊन पाहते. अगदी खूप छान, खूप सुंदर झालेले आहेत. स्मेल अतिशय छान येत आहे. तूप आहे, त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये जे दूध घातलेलं आहे ना, त्याच्यामुळे वडी अतिशय छान सुंदर झालेली आहे. अगदी कोणाला कळणारही नाही आहे की आपली ही वडी आपण कशापासून बनवलेली आहे. इतकी सुंदर अशी ही वडी लागत आहे, खूपच छान लागत आहे, खूप सुंदर. तुम्ही म्हणाल चिकट, चिकट अजिबातच नाही आहे झालेली. खूप अगदी तोंडात टाकले की विरघळेल इतकी सुंदर वडी आहे. सगळेजण अगदी पटकन खातील, शिल्लक सुद्धा राहणार नाही आहे, इतकी सुंदर वडी झालेली आहे. मग रक्षाबंधन स्पेशल अशी वडी जरूर बनवा तुम्ही. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर आणि जरूर करा.